तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. राहुल पाटील या youtube चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज 10-12 दिवस झाले मी काही vlog आणि कॉमेडी व्हिडिओ टाकत नव्हतो. कारण काय काय माहीत असेल का आमची जी ब आहे, माझ्याजवळ जे व्हिडिओ बनवायची ब आमची, तिचं निधन झालं होतं. तर त्याच्यामुळे मी बरेच दिवस झाले व्हिडिओ टाकत नव्हतो. तर आज पुन्हा एकदा vlog बनवतो आहे आणि vlog असेल तो आमच्या गावचा शिष्टेश्वर मंदिर आहे, म्हणजे आमचा जो जागृत देवस्थान आहे त्याची आज पूजा आहे. तर पूर्ण गाव एकत्र येतो आहे आणि पूजा जोरात करतात, म्हणजे जेवण वगैरे असते, हरिपाठ वगैरे असते. तर तुम्हाला आजची पूजा कशी होते ते तुम्हाला मी दाखवते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि vlog पूर्ण बघा. आणि जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो नक्की. चला तर मित्रांनो दाखवते आजचा vlog कसा आहे तो बघा नक्की तुम्ही. चला तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता तयारी सुरू आहे. म्हणजे आता दुपारचं, आता दुपार म्हणजे वाजलेत आता 4:30 वाजलेत. तर आता ते मांडव घालीत घेतले आपल्या जेवणासाठी मांडव. आणि इकडे बघा, इकडे जेवणाची म्हणजे जेवण बनवायची व्यवस्था इकडे आहे. जेवणामध्ये काय काय असेल ते पण तुम्हाला दाखवतोय आताच. पाण्याचं ड्रम वगैरे भरून दिलं. यशवनाथ काका स्वयंपाक आहे आमचा. काका झाले तयार? काका झाले ना? का भाजीपाला तर कापून झाले सगळा, थोडासा राहिले ना. सकाळपासून काम करते आमची ताई. हां, पत्रावली आणली तेच करता. कांदा, शिमला मिरची, ते काय कांदोनी का कांदोनी, ही कोबी. म्हणजे तुम्हाला समजलं असेल ना, इकडे पनीर तलीच घेतले बघा. म्हणजे तुम्हाला समजलं असेल काय करणार असेल आज स्पेशल पनीर चिल्ली. यो मेन आहे का, यो कामाचा मेन आहे. बा यो बा आल्यापासून बसले, कामाचा काही पता नाही ना काही नाही.
त्यांनी काम करते खाल्लं ना.
यांनी लय काम केले या वाघाने का, जाम काम, सकाळपासून काम.
कालू किंग येतो, काल्या किंग येतो, काल्या किंग.
का
परत घे, परत घे, परत घे, परत घे.
ए, तुला यातलं काही लागेल का आता?
काही गरज नाही ना परत घ्यायची, काही नाही आहे ते आहे, नाही जे आहे ते आहे.
आहे ते आहे का बॉस?
हे काय वाटलं तूच सांग काय याच्यात दारूच्या
दारूगिरी नको बोलू. Chilli, green chilli,
green chilli, red chilli दुसरा
चिल्ली नाही, त्याच्या वेगळाच.
बॅग
ते कापले नाही ते घरी वापस घे. कसं काय
हा.
हे मी नाही आणलेलं पापड आहेत, 5 किलो पापड आणले.
आमच्या वाहिनी पापड आणले.
पापडांची देणगी माझ्याकडून आहे मित्रांनो.
आणि यो मसाला आहे.
आणि मसाला कोणच्या खाल्ल्या? चंदू कापशे.
ए, तुला काय पाहिजे?
विनायक सुतार लय कामाचा माणूस आहे बघा. पनीर बघा, पनीर कुठले आणले? कुठले आणले पनीर? कल्याणचे का? आणि यो मेन म्हणजे यो हॉटेलालाच आहे ऑलरेडी, आणि तो हॉटेलमध्ये पण त्यांचं जेवण करीत असतं, म्हणून आज त्याला ठेवले आम्ही स्पेशल. तुम्ही बघू शकता. ए खाऊ नका ग, फक्त चोरा तो, नाही तर काल एक एक. हा तुम्ही द्यावंच बसल्या, 2-2 किलो तरी खाल्ला असेल तुम्ही. हा हां तेव्हा बघला या असं असलं ना झाला वाटोलाच झाला अख्ख्या पूजेत आमच्या.
हे पाव खा मला भजी येऊ भजी
काकू किती वाजता आली तू?
मी ना मी सकाळी आल, तू आता 3ला आल्या.
हा नक्की ना?
तुझं बाबा याच्यात व्हिडिओ
या का का बा का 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 बा, आता झाला वाटोलाच झाला. आता आता तू फेमस झाली, आता झाली फेमस तू. हा असं असं असलं फेमस कारण वरती कोणी गेलं असं कसं होते?
आम्ही पण आहोत.
आता मग तुलाच घेता पहिले, तुझं जगून काय बद्दल.
चांगली टोकरी घालून.
आता पोरी पोरी झाल्या मोठ्या, आता पोरी झाल्या हुशार तुझ्या. आमची छोटी गँग पण आली कामाला बघा आमची. ही मेन कामाची पोर, ही मेन कामाची पोर. आमची पोर क्लासला गेले, मॅडमनी काही सुट्ट्या दिल्या नाही. हा हा वहिनी शेठ आमची, वहिनी शेठ. हा ते सांगेन नंतर. <laughs> हो तुला काय माहिती, तुला चांगला माहीत असते. <clears throat> तुझ्या दोन सुनाशी कुठे ये करते काही तोंडांग भरले दाखव, किलो व मशीन भरले ये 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 करते बाई. या नाही आता आला. हे बघ ही जी टॉनिक दाखवा दाखवा, अरे दाखव ना आता. आता बोल बघतो तू, आता बोल, आता आला तू जाणार, आता आलाच. इकडं वाटणाचा चांगला कॉन्ट्रॅक्ट आमच्या या वहिनी दिलेला आहे, या दोन वहिनी वाटणाचा कॉन्ट्रॅक्ट इकडे. वाटण बघा कावरा आहे, म्हणजे तुम्हाला समजलं असेल का जेवण कावरा मोठा होणार आहे पूर्ण गावासाठी आहे ना. आमचं देव आहे शिश्वेश्वर. बघा आमचं मंदिर आताच बांधलेलं आहे, नवीन मंदिर आहे, म्हणजे 2 वर्ष झाले मंदिराला, छोटाच आहे. आमचं गावचं जागृत देवस्थान आहे शिश्वेश्वर मंदिर. हे बिना कामाची पोरा मेन आले बघा. हे बघ मोबाईलवाली <clears throat> यो पण बिना कामाचा, इथं मेन कामाची पोर.
ऐ मलपेकर, ऐ काय आहा, इकडे कर, मला का नको आहे कर, इकडे कर आहे असा. गावचा मेन नेता आलेला आहे, बाजूला तुम्ही जरा. हां, सुनील पाटील साहेब आलेला आहे, गावचा मेन नेता आहे आमच्या. प्रत्येक गावामध्ये सगळ्या इकडे उपस्थित असलेला आमचा हा असा कार्यकर्ता आहे. बाया कामं करून करून आमचे थकल्या पण असतील, तर त्यांच्यासाठी खास ते थंडा घेऊन आले. कोणाकडून? सुनील पाटील का आपल्या याच्याकडून, शिश्वेश्वर ग्रुपकडून का? हां, आमच्या मंडळाकडून सगळ्यांना थंडा, म्हणजे आमच्या बाया पण थंड्या होतील जरा, उन्हामध्ये राहून राहून गरम झाल्या असतील. मित्रांनो, संध्याकाळी लोकांना जेवणासाठी बसासाठी बघ खास सुविधा आमचे मंडप डेकोरेटर्स केने वचन केने या विनायक तोंडाला पण काय खास कामाची माणसं आलेली आहेत आमच्या इकडे बघा. लोकांना बसासाठी जागा खास इकडे टेबल ये बा ये बा. अरे मंडप डेकोरेटर्स वाला असे का ये. हा, यो आमचं महाराज आले, पांडू पाटील महाराज देवरुंकर. जेवणाच्या सोयीसाठी म्हणजे बसण्यासाठी खाली बसलो तर अख्खी धुलं आहे ना, धूल जायला अख्खी, म्हणून ते लोकांना बसण्यासाठी टेबल आणलेले जेवणासाठी. चांगली कामं करतात त्यांना, हाताचा काही नाही, एक मजाक मस्ती म्हणून व्हिडिओ करतात, दुसरा काही नाही. तर मित्रांनो, सकाळी मी बोललो होतो तुम्हाला, सकाळी म्हणजे दुपारी तुम्हाला बोललो होतो, तर संध्याकाळी हरिपाठ पण आहे. तर हरिपाठ आता चालू आहे, तुम्हाला दाखवतोय बघा, थोडासाच दाखव, जास्त नाही दाखवत. <laughs> जेवणाची सोय बघा कशी गेली, एकदम खुर्च्या बिरच्या मांडून मोकाट आहे. हे बघा. जेवणामध्ये आता भजी सध्या कशाची, मिरचीची भजी,
यांची मिरची.
भज्यांची मिरची, मिरचीचं भजे <laughs> चालू आहेत. वडापाववाला आपला रविभाई आहे, जुना जाणता वडापाववाला आहे तो रविभाई, आणि यांचा तर काही रोजचाच धंदा आहे. चला तुम्हाला दाखवतो हरिपाठ आता. स्वयंपाक आमचा स्वयंपाक बनवताना आमचा काका तुम्हाला पहिल्यांदा दाखवलेला होता व्हिडिओमध्ये. आमचा दादा यो हरिपाठ मंडळवाला आहे, तो इथे येऊन बसले, लक्ष द्यायला लक्ष द्यायला. <laughs> मित्रांनो बघा, आमचा काका विश्वनाथ काका, कोणाला हल्दी लग्नाची दुसऱ्या कोणती पण सुपारी असेल ते घेतात. शाकाहारी पण जेवण आणि मांसाहारी जेवण दोन्ही जेवण करतात आणि त्यांच्या हाताला भरपूर चव आहे. तर कोणाला ऑर्डर द्यायची असेल तर मला त्यांनी संपर्क करा, मी तुम्हाला चांगला स्वयंपाक देईन 100%.
मित्रांनो, हरिपाठ झाला आणि आता लगेच जेवणाला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता इकडं सगळा पॅक झालेला आहे आता खुर्च्या बिरच्या. वारा लवकर वारा, पटापट पटापट. भाऊला बाबा लोणच्यावर ठेवले, मेन माणसा लोणच्यावर ठेवले. <laughs>
या कार्यक्रमाला नुकतीच आलेली देणगी हरिभक्त परायण श्री देवराम गद्या पाटील यांच्याकडून 501 रुपये देणगी आलेली आहे.
कसं आहे जेवण वगैरे? मस्त आहे ना?
हॅलो, आमच्या.
आमच्या इकडे बघा, नाना जेवायला बसले, कवरा घेतले बघा.
जेवायला जेवायला जेवायला.
सकाळी काही काम नाही केलं ना, आवरा जेवायला घेतले.
हा.
आता आणते आले ना, कामाचा पत्त्या नाही. सांगतो पनीर चिल्ली संपल. ही बघ, आवरी पनीर चिल्ली घेतले. इकडे बघा.
तर मित्रांनो, आता आम्ही पूजेच्या सगळी जेवून आलेलो आहे ना. आता आहे आमच्या दादाचा बर्थडे. तर आता आम्ही बर्थडे साजरा कसा करतो तुम्ही बघा. हे बघा गँग आमची अख्खी. गाईज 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 घ्या, दोन केक आणलेले, एक ब्रदर एक दादा, दोन दोन केक घेऊन आले मी. आणि यो भोंगा काही आमचा थांब नाही, हा हा करत. आणि वहिनीने आमच्या नवऱ्यासाठी आणलेली आरती तुम्ही बघू शकता. पण नवरा कुठं गायब झाले, चड्डी घालायला गेले काही समजत नाही. आणि आलेला आहे बाबा, तयारी करून आलेला आहे आमचा बर्थडे बॉय. <laughs> खुर्ची खुर्ची आहे ना, पैसे टाका काय?
अरे गाडी देतो.
गाडी देतो.
या डान्स वाले उतारले ना आता बर्थडेला डान्स करताना. ई ई नाच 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 नाच. बर्थडे स्पेशल दीदीचा डान्स आमच्या मोठ्या पप्पा दीदीच्या. आई आई आला आला. पैसे जे हेल्मेट आणि गाडी दिलेली आहे रुपये शेटनी, रुपये शेटनी हेल्मेट ना गाडी दिलेली आहे. या आईच्या गावात. ए, बाजू बाजू बाजू. अजून किती तिथे याला 3 मिनिटं गेली. घे, मोठ्या पप्पाला गिफ्ट आणले पोरी. ये थांब जा बाबा. ये, घेतलं. आले का? आले का? आले आले. To you, happy birthday to you, happy birthday dear दादा, हॅपी बर्थडे टू you. थांब इकडे बा, हिला का आले बा. तर फायनली मित्रांनो, आजची पूजा कशी झाली ते तुम्हाला दाखवली आणि आमच्या दादाचा बर्थडे पण आम्ही साजरा केला. तर मित्रांनो, इथेच माझ्या व्हिडिओचा मी एंड करतोय. तर तुम्हाला व्हिडिओ माझी आवडली असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला माझ्या लाईक करा मित्रांनो. चला तर bye, good night, take care. जय शिवराय, जय भवानी.